की आपण त्यांच्या नावाने आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. प्रदीप भाऊ सरोदे यांनी आपलं मार्गदर्शन करा.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. आपण इथं मोर्चासाठी उपस्थित आहात, आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. दुसरी गोष्ट, माझ्या आधी तुमच्या सगळ्यांचं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन झालेलं आहे. अजिंक्य भैयासारखं मार्गदर्शन आपल्या समाजामध्ये मार्गदर्शक लवकर होणार नाही. अजिंक्य भैयाच्या प्रत्येक शब्दामध्ये आग आहे आणि ती आग तुम्ही तुमच्या हृदयात साठवून ठेवा, हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि जी घटना घडली आहे त्या घटनेचा मी निषेध करतो आणि थांबतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.